नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला म्हणजेच सव्वीस फेब्रुवारी रोजी झालेल्या I C D S अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो काही पेपर झालेला आहे, तर त्या पेपरामध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, आरोग्य आणि पोषण महिन्याचा पहिला टप्पा हा केव्हा सुरू करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार पाच. तर दोन हजार पाच या वर्षी पहा आरोग्य आणि पोषण महिन्याचा पहिला टप्पा हा सुरू करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक दुसरा, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर वा ऑप्शन क्रमांक तीन, एक आणि दोन. म्हणजेच पहा, पहिली आहे बेटी बचाव बेटी पढाव ही अभियान आणि दुसरं आहे पहा सुकन्या समृद्धी योजना. तर या दोन्ही पण योजना पहा बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक तिसरा, बाल कामगार कायदे करण्याचे धोरण कोणत्या वर्षी ठरवण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षी पहा बाल कामगार कायदे करण्याचे धोरण हे ठरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक चौथा, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या योजनेअंतर्गत बालकांना कोणत्या सेवा पुरवल्या जातात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा आयर्न सिरप, जंतनाशक औषध आणि लसीकरण. दुसरा आहे पहा ओ आर एस व झिंकच्या गोळ्या आणि तिसरा आहे पहा जीवनसत्व अ सिरप. या पहा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या अंतर्गत बालकांना या तिन्ही पण सेवा या पुरवल्या जातात. प्रश्न क्रमांक पाच, सहावा पोषण पंधरवाडा केव्हा आयोजित करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एक मार्च ते पंधरा मार्च दोन हजार बावीस या दिवशीमध्ये. प्रश्न क्रमांक पाच, सहावा पोषण पंधरवाडा केव्हा आयोजित करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक एक, एक मार्च ते पंधरा मार्च दोन हजार बावीस या दिवसामध्ये पहा सहावा पोषण पंधरवाडा आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक सहा, भिक्षक योजना ही कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर ऑप्शन क्रमांक दोन, सामाजिक न्याय विशेष सहाय्यक या मंत्रालयाच्या अंतर्गत पहा भिक्षक ही योजना येते.
प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच हा केव्हा अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक एक, सव्वीस जानेवारी दोन हजार पाच या दिवशी पहा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच हा अंमलात आलेला आहे. केव्हा आलेला आहे तर तो सव्वीस जानेवारी दोन हजार पाच या दिवशी. प्रश्न क्रमांक आठ, नारीचा पहा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा होता. नारीचा फुल फॉर्म काय आहे तर ते ऑप्शन क्रमांक एक पहा, नॅशनल रिपॉझिटरी ऑफ इन्फॉर्मेशन हा नारीचा फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक नऊ, शालेय पोषण आहार योजनेत केव्हापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक चार, दोन हजार दोन. तर पहा शालेय पोषण आहार योजनेमध्ये दोन हजार दोन या वर्षापासून सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा पहा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, सी डी पी ओ म्हणजेच महिला व बाल विकास अधिकारी यांचे कार्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सी डी पी ओ यांचा पहा कार्य कोणतं आहे तर तो अंगणवाडी पर्यवेक्षकावर नियंत्रण ठेवणे हे त्यांचं कार्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, माझी कन्या भाग्यश्री योजनेची सदिच्छा दूत खालीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, भाग्यश्री. तर पहा माझी कन्या भाग्यश्री योजनेची सदिच्छा दूत ही कोण आहे तर ती भाग्यश्री आहे. प्रश्न क्रमांक बारा, महात्मा फुले यांनी स्थापन केलेला खालीलपैकी कोणता समाज आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, सत्यशोधक समाज. तर महात्मा फुले यांनी पहा सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, नर्मदा. तर पहा नर्मदा ही नदी पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ या कायद्यानुसार डॅश आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, भीक मागताना आढळणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी पकडून न्यायालयासमोर हजर करावे हे पहा मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसु एकोणसाठ या कायद्यानुसार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, अभ्रक हे खनिज महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक एक, नागपूर. तर अभ्रक हे जे खनिज आहे तर ते पहा महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यामध्ये आढळते.
प्रश्न क्रमांक सोळा, पोक्सो कायद्यातील कलम सहानुसार किती वर्ष शिक्षेची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, वीस वर्ष. तर पोक्सो कायद्यातील कलम सहानुसार पहा एकूण वीस वर्ष शिक्षेची तरतूद आहे. प्रश्न क्रमांक सतरा, नांदेड शहर हे खालीलपैकी कोणत्या नदीवर वसलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गोदावरी. तर नांदेड हे जे शहर आहे तर ते पहा गोदावरी या नदीवर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा, गाव पातळीवर अंगणवाडी कोण चालवतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, गाव पातळीवर अंगणवाडी हे अंगणवाडी सेविका चालवतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी अरबी समुद्राला मिळणारी नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार साबरमती. तर साबरमती ही जी नदी आहे तर ती अरबी समुद्राला मिळणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक वीस, स्वदेशी चळवळीमध्ये सर्वाधिक सहभाग घेतलेली व्यक्ती खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बाळ गंगाधर टिळक. तर स्वदेशी चळवळीमध्ये सर्वाधिक सहभाग घेतलेली व्यक्ती कोणती आहे? तर ती बाळ गंगाधर टिळक हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, विंडोज एट ऑपरेटिंग सिस्टीम ही कोणत्या कुटुंबाचा सहभाग आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, विंडोज एट ऑपरेटिंग सिस्टीम ही विंडोज एन टी या कुटुंबाचा सहभाग आहे. प्रश्न क्रमांक बावीस, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके पात्र असतात? तर ऑप्शन क्रमांक एक पाच ते बारा. तर राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी पहा पाच ते बारा या वयोगटातील बालके हे पात्र असतात. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, वेब कॅमेरा हे जे आहे तर हे इनपुट डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, Windows ninety five, Windows ninety eight आणि विंडोज एन टी काय आहेत? तर हे काय आहे तर ते ऑप्शन क्रमांक चार पहा, ऑपरेटिंग सिस्टीम. तर Windows ninety five, Windows ninety eight आणि विंडोज एन टी हे पहा ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दिल्ली. तर दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पंचायती राज भारतीय संविधानाचा कितवा भाग आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, भाग नऊ. तर पंचायत राज हे पहा भारतीय संविधानाचा नववा भाग आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, डॅश हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक दोन आठ मार्च. तर आठ मार्च हा जो दिवस आहे तर तो आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पहिला वायुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्राथमिक शिक्षण सक्तीचे असावे असे म्हणणारा पहिला भारतीय कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन महात्मा फुले. तर महात्मा फुले यांनी पहा प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे असावे असे म्हटले होते. प्रश्न क्रमांक तीस, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन तांबडी मृदा. तर कोकण किनारपट्टीवर पहा तांबडी मृदा या प्रकारची मृदा आढळते. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतीय संविधानाने एका निर्मिती डॅश केली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा प्रबळ संघराज्याची. तर तर भारतीय संविधानाने एका निर्मिती पहा प्रबळ संघराज्याची केली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, मुंबई उच्च न्यायालयाची डॅश खंडपीठे आहेत. तर ऑप्शन क्रमांक दोन तीन. तर मुंबई उच्च न्यायालयाची एकूण पहा तीन खंडपीठे आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस, शाहू महाराजांचा जन्मस्थान खालील पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा कागल. तर शाहू महाराजांचे जन्मस्थान हे पहा कागल या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, संगणकातील विंडो हा एक प्रकारचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा सॉफ्टवेअर. तर संगणकातील विंडो हा पहा सॉफ्टवेअर या प्रकाराचा आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, संगणकासाठी I C chip सामान्यतः द्वारे बनवल्या जातात. तर ऑप्शन क्रमांक चार सिलिकॉन. तर संगणकासाठी I C chip या पहा सिलिकॉन याद्वारे बनवल्या जातात. प्रश्न क्रमांक छत्तीस, संगणक क्षेत्रात सर्वात मोठी क्रांती कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे साठ. तर संगणक संगणक या क्षेत्रामध्ये पहा सन एकोणीसशे साठ या वर्षी मोठी क्रांती झालेली होती. प्रश्न क्रमांक सदतीस, संगणकाच्या विकासात सर्वात जास्त योगदान कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वॉन न्यूमन. तर वॉन न्यूमन यांचं पहा संगणकाच्या विकासात सर्वात जास्त योगदान आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, संगणक डेटाचे सर्वात लहान एकक डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन बीट. तर संगणक डेटाचे सर्वात लहान एकक कोणतं आहे? तर ते बीट आहे.